नमस्कार शिक्षक मित्रांनो, या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पहिला मतदान अधिकारी याची कार्य व जबाबदाऱ्या कोणत्या आहेत याविषयी आपण माहिती बघितलेली आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये दुसरा मतदान अधिकारी म्हणजेच PO 2 याची कार्य कोणकोणती आहेत, त्याच्या जबाबदाऱ्या कोणत्या आहेत याविषयीची पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मतदान अधिकारी क्रमांक दोन या अधिकाऱ्याकडे पक्की शाई, मतदार नोंदवही सतरा अ, त्याचप्रमाणे मतदाराच्या चिठ्ठ्या या सर्व मतदान अधिकारी क्रमांक दोन याच्याकडे राहणार आहेत. मतदान करून देण्यासाठी पक्क्या शाईची खूण करणे तसेच मतदार नोंदवहीमध्ये मतदाराची नोंद करून सही किंवा अंगठा घेणे व मतदारास मतदार चिठ्ठी देणे हे मतदार अधिकारी क्रमांक दोन याचे कर्तव्य आहे. आता पक्क्या शाईची खूण करत असताना ही खूण कशा प्रकारे करावी, तर बघा, मतदान अधिकारी दोन मतदाराच्या डाव्या हाताची तर्जनी पाहिल आणि त्या तर्जनीवर कुठल्याही प्रकारची शाईची खूण नाही किंवा निशाणी नाही याची खातरजमा करेल आणि त्यानंतर त्यावर शाईचे चिन्ह किंवा त्या तर्जनीवरती शाई लावेल. हे चिन्ह रीतीने करण्यात येईल की शाई जी आहे ती नखाच्या मुळात आणि नखावरील कातडीवर पसरेल आणि त्यामुळे तर्जनीवर शाईची स्पष्ट खूण राहील. मतदाराने डाव्या हाताची तर्जनी तपासून घेण्यास किंवा खूण करून देण्यास नकार दिला किंवा अगोदरच त्या मतदाराच्या हातावरती खूण असेल अशा वेळेला त्या मतदारास मतदान करण्यास परवानगी देऊ नये. तर्जनीवरती शाई लावत असताना आपल्याला कोणकोणत्या प्रकारच्या अडचणी येऊ शकतात याविषयी आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. तर बघा, मतदाराच्या बोटावर शाई लावण्याची योग्य पद्धत कोणती आहे, तर त्यामध्ये नंबर एक जो आहे तो म्हणजे मतदाराच्या डाव्या हाताच्या तर्जनीवर आपल्याला शाई लावायची आहे. एखाद्या मतदारास डाव्या हाताची तर्जनी नसल्यास त्या तर्जनीच्या बाजूचे जे बोट आहे त्या बोटावर शाई लावायची आहे. आता काही वेळेला एखाद्या मतदाराला डाव्या हाताची तर्जनी नसेल किंवा त्याच्या बाजूचेही बोट नसेल अशा प्रसंगी उजव्या हाताच्या तर्जनीवर ही शाई लावायची आहे. एखाद्या मतदारास डाव्या हाताची तर्जनी नसेल, त्याच्या शेजारचं बोट नसेल किंवा उजव्या हाताचीही तर्जनी नसेल अशा वेळेला उजव्या हाताच्या उपलब्ध बोटावर शाई लावायची आहे आणि दोन्ही हात नसल्यास डाव्या किंवा उजव्या हाताच्या उपलब्ध टोकावर आपल्याला शाई लावायची आहे. मतदार नोंदवही म्हणजेच सतरा अ मतदाराची नोंद करून सही किंवा अंगठा घेणे हे मतदान अधिकारी क्रमांक दोन याचे कर्तव्य आहे.
दुसऱ्या मतदान अधिकाऱ्याकडे नमुना सतरा अ मध्ये मतदान नोंदवही म्हणजेच वोटर रजिस्टर असेल, तो नोंदवहीत ओळख पटविलेल्या मतदाराची नोंद ठेवील व मतदाराची नोंदवहीवर स्वाक्षरी अथवा अंगठ्याचा ठसा घेईल. मतदाराच्या फोटो ओळखपत्राच्या ओळख पुराव्याच्या प्रकाराच्या व क्रमांकाच्या नोंदी मतदार नोंदवहीमध्ये घेण्यात येतील. एखाद्या मतदाराने जर मतदाराच्या नोंदवहीमध्ये स्वाक्षरी अथवा अंगठा करण्यास नकार दिला तर अशा मतदाराला मतदान करू देऊ नये. मतदार सही करू शकत नसेल तर डाव्या हाताचा अंगठा किंवा ठसा घ्यावा, तो साक्षांकित करण्याची गरज नाही. मतदाराला डाव्या हाताचा अंगठा नसेल तर उजव्या हाताचा अंगठा घेण्यात यावा. दोन्ही हाताचे अंगठे नसतील तर अशा डाव्या हाताच्या तर्जनीपासून सुरुवात करून कोणत्याही एका बोटाचा ठसा घेण्यात यावा. डाव्या हाताला बोटे नसतील तर उजव्या हाताच्या बोटांचा ठसा घेण्यात यावा. जर त्याला बोटे नसतील तर मत नोंदविणे सहज शक्य नसल्याने त्यासोबत जो कोणी आलेला असेल त्याच्यासोबत सोबत्याची सही किंवा अंगठा घ्यावा व शेरा कॉलममध्ये तशा प्रकारची नोंद करण्यात यावी. मतदाराची स्वाक्षरी म्हणजेच साक्षर मतदाराचे बाबतीत नाव व त्याची आद्याक्षरे याचा समावेश हा त्याच्या स्वाक्षरीमध्ये होतो. ए एस डी मतदारांच्या बाबतीत सहीसोबतच ठसा ही घेण्यात यावा. सी व्ही एस मतदाराने नियुक्त केलेल्या प्रॉक्सी मतदाराचे मत नोंदवण्यापूर्वी अशा मतदाराचा सी एस व्ही मतदार यादीतील क्रमांक कॉलम दोनमध्ये नमूद करावा व पी व्ही नमूद करून अशा मतदाराच्या मधल्या बोटावर शाईची खूण करण्यात यावी. तर अशा प्रकारचे कार्य हे मतदान अधिकारी क्रमांक दोन
करत असतो. यानंतरच्या व्हिडिओमध्ये मतदान अधिकारी क्रमांक तीन याची कार्य व जबाबदाऱ्या याविषयी माहिती पाहणार आहोत. धन्यवाद.